धम्मपद सुख वग्गो माराची कथा. सुखाने जीवन जगावे. स्थळ पंचशाला ब्राह्मणगाव. Susukhaṃ vataṃ jīvāma, esaṃ no natthi kiñcana, pītibhakkhā bhavissāma, mo devā ābhassarā यथा. Mo devā ābhassarā यथा. अर्थ असा आहे, ज्यांचे जवळ काहीच नाही, ज्यांच्याजवळ काहीच नाही, असे आम्ही लोक किती सुखाने जीवन जगत आहोत. स्वतःच्या किरणांनी प्रकाशमान होणाऱ्या देवताप्रमाणे आनंदच आमचे भोजन आहे. पहा काय म्हणतात, ती गाथा काय म्हणते? गाथा, ज्यांच्याजवळ काहीच नाही असे आम्ही किती सुखाने, असे आम्ही लोक किती सुखाने जीवन जगत आहोत. स्वतःच्या किरणांनी प्रकाशमान होणाऱ्या देवताप्रमाणे आनंदच आमचे भोजन आहे. स्वतःच्या किरणांनी म्हणजे प्रकाश उत्पन्न करा म्हणते. गाथा कथा अशी आहे. एकदा तथागतांनी आपल्या अंतर्दृष्टीने जाणले की पंचशाला नावाच्या ब्राह्मणांच्या गावातील 500 तरुणींना, 500 तरुणींना धम्म श्रवण करण्याची संधी मिळाली तर त्या सोतापत्ती फल प्राप्त करू शकतात. म्हणून भगवंत एके दिवशी पंचशाला गावी भिक्षाटन करण्यासाठी निघाले. त्याच दिवशी त्या गावातील 500 तरुणी नदीकडे गेल्या व तेथे त्यांनी नदी किनाऱ्यावर स्नान केले. स्नान आटोपल्यावर सुंदर वस्त्रे व अलंकार परिधान करून त्या घराकडे परत जाण्यासाठी निघाल्या. त्या गावात त्या दिवशी एक उत्सव होता. उत्सवाच्या दिवशी हातात भिक्षापात्र घेऊन भगवंत भिक्षाटनासाठी गावात सकाळीच येऊन पोचले, परंतु त्या गावातील लोकांनी त्यांना भोजनदान दिले नाही, कारण माराच्या विचाराने ते पूर्णपणे प्रभावित झाले होते. मारांनी त्यांना वश केले होते. भिक्षा न मिळाल्यामुळे रिकामे भिक्षापात्र घेऊन भगवंत गावाबाहेर जात असतानाच माराने त्यांना रस्त्यावरच गाठले आणि उपरोधिकपणे उपरोधिकपणे भगवंतांना म्हणाले, श्रमण, तुम्हाला कुणाकडून काही भिक्षा मिळाली की नाही? भगवंतांनी जाणले की मारामुळेच आज आपल्याला भिक्षा मिळाली नाही. तेव्हा भगवंत त्याला म्हणाले, दुष्ट मारा, तूच ग्रामवासियांना माझ्या विरुद्ध भडकविलेस. तू त्यांना भ्रमिष्ट केले आहेस, त्यामुळे त्यांनी मला भिक्षा दिली नाही. मला भिक्षा मिळू नये म्हणून तू असे का केलेस? मार त्यावर काहीच बोलला नाही. <clears throat> तथागतांनी मनात विचार केला की तो लोकांना भ्रमिष्ट करण्यात सफल झाला असला तरी मी सुद्धा अप्रभावित राहण्यात सफल झालो आणि अप्रभावित राहणे हे भोजनापेक्षाही उत्तम आहे. काय म्हटलं आहे? अप्रभावित राहणे <clears throat> हे भोजनापेक्षाही उत्तम आहे. गावातील लोकांवर माराचा पूर्ण विश्वास होता. भगवंतांना ते भिक्षा देणारच नाही, त्यामुळे त्यांना पुन्हा अपमानित करून आपल्याला आनंद व्यक्त करता येईल असा विचार माराच्या मनात आला व भगवंतास म्हणाला, श्रमणा, पुन्हा गावात जा, कदाचित आता तुला भिक्षा मिळेल. तुम्ही दुरून आल्यामुळे थकवा आला असेल, त्यासाठी भिक्षा प्राप्त करणे योग्य आहे. त्याचवेळी 500 तरुणी तेथे येऊन पोचल्या. त्यांनी भगवंतांना श्रद्धापूर्वक वंदन करून बाजूला उभ्या राहिल्या. तथागत माराला म्हणाले, जे मिळणार नव्हते ते मिळविण्यासाठी, जे मिळणार नव्हते ते मिळण्यासाठी नव्हतेच, जे मिळाले ते पुरेसे आहे. भिक्षाटनासाठी परत जाण्याची आवश्यकता नाही. बुद्ध कधीच परत फिरत नाही. भोजन न मिळताही आम्ही आनंदात आहोत. आज आम्ही आभास्वरातील ब्रह्मलोकांप्रमाणे प्रीती सुखाचे भोजन करू. आज आम्ही आभास्वरातील ब्रह्मलोकांप्रमाणे प्रीती सुखाचे भोजन करू. आजचा दिवस काढू व प्रीती सुखातच जगू. आजचा दिवस काढू व प्रीती सुखातच जगू. हे ऐकून 500 तरुणींना श्रोतापत्ती फल प्राप्त झाले. माराला समजावून सांगताना भगवंतांनी वरील गाथा म्हटली.
तात्पर्य, आपल्या समोर अनेक संकट असतात, दुःखद प्रसंग येतात. अशा परिस्थितीत विचलित न होता त्यातून धैर्याने मार्ग काढून आनंदी व सुखात जीवन जगण्यास शिकावे. असं त्याचं उदाहरण आहे. तात्पर्य म्हणजे बा, संकट जीवनामध्ये येत राहतील, त्यामध्ये धम्माच्या मार्गाने मार्ग काढून आपण त्यामध्ये सुखात आपलं जीवन जगण्यास शिकलं पाहिजे. असं हे आहे. इथेच थांबतो. साधू, साधू, साधू.